लाडकी बहीण योजना सुरू केली. 1,500 रुपये महिन्याला, 18,000 रुपये वर्षाला त्याच्या खात्यामध्ये जमा होणार. 3 गॅस सिलेंडर वर्षातून मोफत आपण त्यांना देणार. अशा प्रकारची योजना आपण सुरू केली आहे. लवकरच माझ्या भगिनींच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वळते होतील, त्यांना देखील एक हातभार लागेल. आणि त्याचबरोबर आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झाला आहे त्याला 6,000, डिप्लोमा झाला आहे त्याला 8,000, डिग्री झाला आहे त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल.
लाडका बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना, <laughs> मुख्यमंत्र्यांची विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा. विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये देण्यात येणार आहे, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये, तसेच पदवीधर तरुणांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्यात येणार आहे. एकनाथ शिंदे यांची पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त ही घोषणा करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, पण राज्यातील लाडक्या भावाचं काय असा प्रश्न विरोधक विचारत होते. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी लाडक्या भावांसाठी मोठी घोषणा केली आहे. याचा लाभ मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना होणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच यामुळे बेरोजगारीमध्ये देखील घट होईल असा दावा एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजना ही केल्यानंतर आता एकनाथ शिंदे यांनी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 तर पदवीधरांना 10,000 रुपये देणार असल्याची मोठी घोषणा यावेळेस केलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी एकनाथ शिंदेंची ही घोषणा आहे.